चौदा एप्रिल भीम जयंतीनिमित्त एक नवे भीमगीत समृद्धी प्रोडक्शनतर्फे माझ्या श्वासात जपलाय भीमराय. ग्रामीण भागातील कुंजीरवाडी येथे राहणाऱ्या एक आदर्श शिक्षिका सौ करुणा सुखदेव कंदवाळके विद्यार्थ्यांना ज्ञानाचे धडे देताना आपण समाजाला काहीतरी चांगले द्यावे या हेतूने लेखनाकडे वळल्या आणि त्यातून सुरू झाला गीत लेखनाचा प्रवास. संगीत किंवा गाण्याची काही पार्श्वभूमी नसताना साधारण एक दीड वर्षापूर्वी त्यांनी स्वतःचे समृद्धी प्रोडक्शन सुरू केले. हळूहळू त्याला चांगला प्रतिसादही लाभला. लेखनाच्या ह्या प्रवासात आजपर्यंत काही अडचणी आल्या, परंतु त्या सर्वांवर मात करून जिद्दीने त्यांनी लेखनाचा प्रवास सुरू ठेवला. सोशल मीडियावर आता सध्या वेगवेगळ्या प्रकारचे रील्स, गाणी आपण ऐकत असतो. त्याचा कळत न कळत तरुण पिढीवर चांगला वाईट परिणाम होत असतो. म्हणूनच शब्द हे शस्त्र आहे, ते अतिशय जपून वापरले पाहिजे हा हेतू ठेवून आपण समाजाला चांगले देण्याचा प्रयत्न केला पाहिजे, हा त्यांचा प्रामाणिक हेतू आहे. विविध सामाजिक कार्यामध्येही त्या सदैव सक्रिय असतात. समृद्धी प्रोडक्शन ह्या त्यांच्या चॅनलवर आतापर्यंत सहा ते सात गाणी आली आहेत. सहज, साधे, सोपे शब्द मनाला भुरळ घालतात. समाजामध्ये निर्माण झालेली वैचारिक तेढ दूर व्हावी आणि एकोपा वाढावा ह्या दृष्टीने त्यांच्या लेखनामध्ये व्यक्त होण्याचा त्या प्रयत्न करत आहेत आणि त्यांचा हा प्रयत्न सर्व स्तरावर यशस्वी होत आहे. या प्रवासाबद्दल त्यांना विचारले असता त्यांच्या यशात कुटुंबातील आई वडिलांचा आशीर्वाद, त्यांच्या मुलांची मदत, भावंडांची साथ, शाळेतील विद्यार्थ्यांच्या मैत्रिणीच्या प्रेमळ शुभेच्छा, नातेवाईकांचे सहकार्य आणि अर्थात पती सुखदेव यांचे मार्गदर्शन व भक्कम पाठिंबा या सर्वांचा खूप मोलाचा वाटा आहे, असेही त्या आवर्जून सांगतात. वा ना सरदेसाई यांची कविता त्यांना स्वतःला फार आवडते. त्या कवितेच्या दोन ओळी आवर्जून सांगाव्याशा वाटतात. आयुष्याची अजूनही माझा करार बाकी आहे, मावळताना लखलखण्याचा विचार बाकी आहे. त्यांचा हा आयुष्याशी असलेला करार असाच अखंड चालत राहो. त्यांच्या गीतलेखन प्रवासाला महाराष्ट्र चोवीस तास न्यूज चॅनलच्या टीमकडून खूप खूप अभिनंदन आणि पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा.